अहमदनगर शहरातील युवकांनी एकत्रित स्थापन केलेल्या युवा एक साथ फाउंडेशनच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी शहरातील नंदनवन लॉन या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत सेमिनारचं आयोजन करण्यात आलं आहे मोबाईलमुळे विद्यार्थ्यांच्या मनावर होत असलेला विपरीत परिणाम कशा पद्धतीने थांबवता येईल यासाठी प्रसिद्ध वक्ते आणि संवादक वसंत हंकारे हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार असून विद्यार्थ्यांनी आपल्या या कार्यक्रमास उपस्थित असे आवाहन फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे तसेच या कार्यक्रमाप्रसंगी गरजू दिव्यांगांना मोफत व्हील चे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती युवा एक साथ फाउंडेशनच्या सदस्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिले आहे विरोध अशोक फाउंडेशन फाउंडर मी एक, एक वर्षापासून आपण गरीब लोकांना रस्त्यावरच्या लोकांना आपण डोनेट करतो लहान मुलांना आपण जेवढी जो गरज पडेल आपण तो पोचत असतो आणि आतापर्यंत आम्ही आश्रमात फॅन वाटप म्हणा किंवा मिक्सर वाटप म्हणा असे कार्यक्रम विविध ठिकाणी आम्ही केलेले के आहे किराणा वाटप म्हणा आम्ही रोडवरच्या व्यक्तींना आम्ही खाऊ वाटप म्हणा वही वाटप म्हणा शालेय वस्तू म्हणा आम्ही वसे वाटप केलेलं आहे आणि आमच्या फाउंडेशनला एक वर्ष पूर्ण झालेले आहे ते एक वर्ष पूर्ण निमित्त आम्ही वर्धमान निमित्त आम्ही एक युवा परिवर्तन कार्यक्रम केलेला आहे युवा परिवर्तन कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की वसन हनकारे म्हणून मोठे प्रबोधनकार आहेत त्यांना आपण इन्व्हाइट केलेला आहे आणि त्यांचा हेतू असा आहे आपला आपलं युवा पिढी आहे ती सोशल मीडियामुळे जी बाहेर दुर्लक्ष होत आहे त्यांच्यावर त्यांना आपल्याला प्रबोधन करायचं आहे व त्यांच्यावर चांगले संस्कार मिळण्यासाठी आपला हा कार्यक्रम आपण नियोजित केलेला आहे जास्तीत जास्त पोच पोहोचण्याचा आम्ही कार्यकर्ता आहे लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे गोष्टीमुळं किंवा आजकाल जे मुलं मुली पळून जातात ते किंवा काही गोष्टी त्यांना इम्पॅक्ट होतोय की आईवडिलांना त्याच्यावर इम्पॅक्ट पडतोय आईवडिलांना पश्चाताप पश्चाताप होतोय याचा त्याच्यामुळे हा संस्कार दीप कार्यक्रम आपण नंदनुर लॉन इथे आपण शुक्रवारी या नऊ तारखेला अकरा वाजता युवा परिवर्तन कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आपण तिथे दिव्यांग लोकांना विलजर वाटप करणार आहे तिथे रक्तदान शिबिर पण रक्तदान शिबिरचं पण आयोजन केलेलं आहे आणि सर्वांना आम्ही आयोजित करतो सर्व मुलं मुलींना आईवडिलांना आयोजित करतो की पालकांना पण आयोजित करतो की सर्व मुला मुला मुलींना नक्की आ, या कार्यक्रमाला घेऊन या नक्की संस्कार होण्याचे कार्य आम्ही करत आहोत आणि मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी मोठ्या मोठ्या संख्येने त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं एनडीपी न्यूज मराठी अहमदनगर